श्रीराम समर्थ. सज्जन हो, भारतभूमी ही उच्च आध्यात्मिक मूल्य जाणणाऱ्या आणि आचरण करणाऱ्या श्रेष्ठ तपस्वी जनांची भूमी आहे. अशाच महाराष्ट्र प्रांताला विशेषतः ललामभूत ठरलेल्या थोर विभूतींपैकी समर्थ पदवी जिथं शोभायमान होते असे रामरायांचे समर्थ भक्त रामदास स्वामी महाराज आहेत. जनांचं कल्याण व्हावं यासाठी समर्थांनी आपली आध्यात्मिक ज्ञानगंगा सूत्रबद्ध करून दासबोधाद्वारे जनसामान्यांमध्ये प्रवाहित केली. कल्याण या शब्दाची निरुक्ती आपल्याला सांगते की कल्य म्हणजे प्रातःकाल. आयुष्यात नवा प्रातःकाल येणे, त्याला नवसंजीवनी प्राप्त होणे याचं नाव कल्याण. या न्यायानी सामान्य माणसाच्या विचार प्रक्रियेमध्ये सुद्धा ईश्वराभिमुखता निर्माण करून त्याद्वारे त्याची मनोवृत्ती उजळून त्याला आचारसंपन्न करणं ही समर्थांची दासबोध ग्रंथ निर्माण करण्यामागची कळकळीची भूमिका आहे. चारशे वर्षांपूर्वीपेक्षा जास्त काळ जरी या ग्रंथनिर्मितीला झाले असले तरी त्यातील सूत्र आजच्या काळातही लागू होतात. किंबहुना सांप्रत काळातील परिस्थिती पाहता दासबोधाच्या अभ्यासाची आज अधिक आवश्यकता आहे असंच प्रत्येक विचारवंताचं मत आहे. खोल विचारशक्तीचा अभाव, एकाग्रतेचा अभाव आणि चिकाटीनी अचूक तथा उदंड कष्ट करण्याचा अभाव या तीन प्रकारच्या त्रुटींमुळं व्यक्तीमध्ये, पर्यायानी समाजामध्ये सर्व प्रकारच्या दैन्यतेचं दुष्टचक्र निर्माण होतं. समर्थांनी एखाद्या निष्णात वैद्याप्रमाणे समाजाची हीच बिघडलेली नाडी ओळखून विवेक वैराग्याधिष्ठित यत्नाची शिकवण दासबोधात दिली आहे. दैनंदिन प्रपंच करत असतानाही तो चातुर्याने करत इतरांच्या उपयोगी पडावं, माणसा माणसातील भेदभाव विसरून त्याच्या हृदयस्थ ईश्वराकडे लक्ष देऊन असं जनप्रियत्व अंगी बाणवावं अशी भक्तीची व्यापक संकल्पना समर्थ कौशल्यानी समजवतात. निर्भय, विजिगीषू, आचारसंपन्न आणि सुसंघटित सामर्थ्यवान समाज घडवण्यासाठी समर्थांनी स्वतः प्रयत्नांची पराकाष्ठा केली.
असे विविधांगी कार्य करताना समर्थांची वाङ्मय संपदा सुद्धा विपुल होत गेली. रामायण, आत्माराम, स्फुटकाव्य, मनाचे श्लोक, अनेक आरत्या, अनेक अभंग इत्यादी रचनांपैकी शिष्योत्तम कल्याण स्वामी यांच्या सुरेख अक्षरात हस्तलिखित झालेल्या या दासबोध ग्रंथाचा आवाका हिमालयासारखा प्रचंड आहे. दोनशे समासात अनेकविध विषयांवर अमूल्य मार्गदर्शन करताना समर्थांनी त्याचा मुख्य गाभा मात्र भक्तिमार्गाचाच असल्याचं सांगितलं आहे. अशा पार्श्वभूमीवर मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरू रामदासा, अशी समर्थ माऊलींची कळकळीची विनंती करून त्यांना सर्व भावे शरण जाऊन येत्या चिंतन प्रवाहांमध्ये यथाशक्ती यथामती दासबोधाचं होणारं चिंतन हा समर्थांचा प्रसाद ठरेल. जय जय रघुवीर समर्थ.